नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण पिठोरी अमावस्यानिमित्त पारंपरिक पदार्थ बनवतोय, तो म्हणजे उकडीच्या करंज्या. तुम्ही बघू शकताय उकडीच्या करंज्या किती छान तयार झाल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण पिठाचे दिवे सुद्धा बनवलेले आहेत. चला तर बघूया पिठोरी अमावस्यानिमित्त पारंपरिक पदार्थ उकडीच्या करंज्या आणि दिवे बनवण्यासाठी लागणारं साहित्य. उकडीच्या करंज्या आणि दिवे बनवण्यासाठी आपण इथे दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. अर्धा चमचा तूप लागणार आहे आपल्याला, अर्धा चमचा चवीसाठी आपण साखर घेतलेली आहे. चवीसाठी तांदळाच्या पिठामध्ये आपण मीठ घालून घेतोय आणि ते चांगलं एकजीव करून घेतोय. उकड घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलाय, त्यामध्ये एक वाटी पाणी आणि अर्धा वाटी दूध घालून घेऊया. अर्धा चमचा साखर घालायची, अर्धा चमचा तूप घालून घेऊया. दूध आणि पाण्याच्या मिश्रणाला चांगली उकळ आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि घेतलेली तांदळाची पिठी पाणी आणि दुधाच्या मिश्रणामध्ये चांगली एकजीव करून घ्यायची आहे. बनवून घेतलेली उकड पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे. उकडीच्या करंज्याचं सारण बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी ओल्या नारळाचं चव घेतलेला आहे, अर्धा वाटी गूळ घेतलाय. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा तूप. उकडीच्या करंज्याचं सारण बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलंय आणि त्यामध्ये तूप घालून घेतलंय. तूप गरम झालंय. तुपामध्ये आपण आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तुपावर परतला गेल्यानंतर त्यामध्ये गूळ घालून घ्यायचंय. तूप थोडं विरघळू लागल्यावर यामध्ये ओलं खोबरं घालून घ्यायचंय. सारण बनवताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे.
गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण चांगलं घट्टसर होऊ द्यायचंय. सारण चांगलं घट्टसर असं तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. उकडीच्या करंजीसाठी लागणारं सारण छान तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. उकड थोडी कोमट असतानाच थोडं थोडं पाण्याचा हात घेत उकड चांगली मळून घ्यायची आहे. उकड मळताना उकड जर जास्त कोरडी वाटत असेल तर थोडंसं पाणी घ्यायचंय. हाताच्या तळव्याने जोर देत देत उकड चांगली मळून घ्यायची आहे. मळून घेतलेल्या उकडीच्या गोळ्याला वरतून तेल किंवा तूप लावून घ्यायचंय. तर मी इथे तूप लावून घेते थोडं आणि परत एकदा चांगलं मळून घ्यायचंय. उकडीच्या करंज्या बनवण्यासाठी पीठ छान तयार झालेलं आहे. बनवून घेतलेल्या उकडीचे आपण एक समान गोळे करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण अकरा उकडीच्या करंज्या बनवणार आहोत आणि पाच दिवे बनवणार आहोत. आपण मोदकाला जशी पारी बनवतो त्याप्रमाणे पारी बनवून घ्यायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने दाब देत देत पारीला वाटीचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे पातळसर अशी पारी करून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे हाताने पारी करायला जमली नाही तर तुम्ही पोलपाट आणि लाटण्याच्या साहाय्याने लाटी लाटून घेऊ शकता. अशा प्रकारे पिठाचा गोळा लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेऊन आपण पारी तयार करून घेऊ शकतो. अशा प्रकारे पातळसर अशी पारी लाटून घ्यायची आहे. पारी बनवून घेतल्यानंतर यामध्ये सारण भरून घ्यायचे. पारीच्या मधोमध सारण ठेवायचे आणि पारी अशी दुमडून घ्यायची. दोन्ही टोकं व्यवस्थित दाबून घ्यायचे. आता करंजी आपण दुमडून घेऊया. अंगठ्याच्या साहाय्याने करंजीचा हा कोपरा असा दुमडून घ्यायचा आहे. थोडंसं दाब देऊन हा जो टोक बाहेर येते ते परत दुमडत जायचंय.
अशा प्रकारे करंजी छान दुमडून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण सर्व करंज्या बनवून घेऊया. सर्व उकडीच्या करंज्या आपण बनवून घेतल्यात. काही ठिकाणी या करंज्यांना नेवऱ्या म्हणतात, काही ठिकाणी कानोले म्हणतात. तुमच्या भागामध्ये ह्या करंजीला काय म्हणतात ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या करंज्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण दिवे बनवून घेऊया. दिवे बनवण्यासाठी आपण इथे हा गोळा घेतलेला आहे, त्याला थोडासा अंडाकृती आकार देऊया. अशा प्रकारे अंगठ्याला थोडंसं तूप लावायचंय आणि गोळ्याच्या मध्यभागी अंगठ्याने दाब देऊन खड्डा तयार करायचा आहे. अशा प्रकारे आणि खालच्या बाजूनी सुद्धा थोडासा दाब देऊन असा खड्डा तयार करून घ्यायचा आहे. बोटाच्या साहाय्याने कळी पाडून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एक कळी ठेवली तरी चालेल. मी इथे चार कळ्या पाडते. आपण अशा प्रकारे दिवा तयार करून घेतोय, म्हणजे ह्यामध्ये छान फुलवात राहील. अशा प्रकारे आपण दिवे सुद्धा बनवून घेतलेले आहेत. आता बनवून घेतलेले दिवे आणि करंज्या आपण उकडून घेऊया. बनवून घेतलेल्या उकडीच्या करंज्या वाफवून घेण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर भांडं ठेवलंय आणि त्यामध्ये दीड ग्लास पाणी घातलंय आणि भांड्यावर चाळण ठेवली आहे. आपण चाळणीमध्ये हळदीची पानं लावून घेतलेली आहेत. अशा प्रकारे आता बाजारात सहजपणे हळदीची पानं उपलब्ध आहेत. ती आपण हळदीची पानं छान लावून घेतलेली आहेत. बनवून घेतलेल्या करंज्या थोडा थोड्या अंतरावर व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून मध्यम आचेवर दहा ते पंधरा मिनिटं चांगलं वाफवून घेऊया. मध्यम आचेवर करंज्या उकडायला ठेवून पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडं थंड झाल्यावर ह्या उकडलेल्या करंज्या काढून घेऊया आणि बाकीच्या करंज्या आणि दिवे वाफवून घेऊया. सर्व करंज्या आणि दिवे आपण छान वाफवून घेतलेले आहेत. आता दिव्यांमध्ये आपण तुपाच्या वाती लावून घेऊया. सर्व दिव्यांमध्ये आपण तुपाच्या वाती लावून घेतल्या आहेत आणि आपण दिवे लावून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय उकडीच्या करंज्या किती मऊसूद अशा तयार झालेल्या आहेत बघा.
आजच्या रेसिपीमध्ये आपण पिठोरी अमावस्यानिमित्त पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा पदार्थ म्हणजे उकडीच्या करंज्या बनवल्या. तुम्ही बघू शकताय करंज्या किती छान तयार झाल्या आहेत. तसेच आपण दिवे सुद्धा बनवले. आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.